पेपर पॅटर्न सोबत आपण 5 इंचाची बाही देतो. तर बऱ्याच मैत्रिणींना प्रश्न पडतो की लहान बाहीवरून मोठ्या बाहीची कटिंग कशी करायची, तर ते आपण आज बघणार आहोत. जे अस्तर आहे ना, तर 4 फोल्ड करून घेतलेला आहे. मला तयार बाही पाहिजे आहे 12 इंचाची, म्हणून मी इथं 13 इंचावर एक मार्किंग करून घेणार आहे. सरळ रेषा ड्रॉ करून घ्यायची आहे. आणि बघा, ही आहे आपली पेपर पॅटर्न सोबतची बाही, तर ती आहे 5 इंचाची. तर आहे तशीच्या तशी बाही तुम्हाला इथं ठेवायची आहे. आणि बघा, हे जे पाठीमागच्या भागाचं मार्किंग आहे ना, तर ते मी आता करून घेणार आहे. इथं कट्स येतील आणि बघा इथं थोडंसं जॉईंट द्यावा लागेल, तो आपण नंतर बघूया. त्या हा पुढील आर्महोलचा शेप आहे, हा सुद्धा आपल्याला अगदी जे मार्किंग आहे ना त्याला खेटूनच मार्किंग करून घ्यायचं आहे. पद्धतीने आपलं हे मार्किंग करून झालेलं आहे. म्हणजे ही होती आपली किती 5 इंचाची बाही आणि आपण इथं मार्किंग करून घेतलेली आहे 13 इंचाची बाही. म्हणजे आहे तसंच्या तसं तुम्हाला मार्किंग करायचं आहे. दंडघेर असेल तर त्याच्या निम्मी करायचं आहे. इथं दंडघेर आहे 11, 11च्या निम्मी जर केलं तर ते येतं 5.5. इथं 5.5 इंचावर एक मार्किंग करून घ्यायचं आणि त्यापुढे 1.5 इंचाची शिलाई मार्जिन. जी गोलाकार शेप पट्टी आहे ना, हिच्या साहाय्याने आपण इथं मार्किंग करणार आहोत. ही सरळ पट्टी मात्र वापरायची नाही, कारण काय होतं ना, इथं गॅप तयार होऊन जातो. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. हे बघा, आपल्याला ही जी गोलाकार पट्टी आहे ती बरोबर अशा पद्धतीने ठेवायची आणि इथं असं हे मार्किंग करून घ्यायचं. म्हणजे हा आपला शिलाईची मार्किंग झाली आणि या पुढची मार्किंग आपली अशी असणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने 1.5 इंचावर एक्स्ट्रा शिलाई मार्किंग करून ह्या बाजूला आपलं थोडंसं जॉईंट येणार आहे. जे मार्किंग केलेलं आहे ना, अगदी त्यावरूनच मी कटिंग करून घेणार आहे. बऱ्याच मैत्रिणींचा प्रश्न असतो की ताई, लहान बाहीवरून मोठी बाही कशी कट करायची किंवा कॅप हाईट मध्ये काही बदल करायचा का? तर बघा, इथं बघू शकता मी कुठलाही कॅप हाईट मध्ये बदल केलेला नाही, तरी सुद्धा ही बाही एकदम परफेक्ट अशी बसणार आहे. कारण पेपर कटिंग बनवतानाच आपण ते ऍडव्हान्स टेक्निकने बनवलेले आहेत. हा जो खोल शेप आहे ना, तो सुद्धा कट करून घ्यायचा आहे. मी इथं कट करून घेतला आणि इथं हे नॉच देऊन द्यायचं आहे. अशा पद्धतीने आपली ही लहान बाहीवरून मोठी बाही कटिंग करून झालेली आहे. कोणतीही मनात शंका न घेता बिनधास्त छोट्या बाहीवरून, या छोट्या बाहीवरून अशी ही लांब बाही तयार करा. अगदी परफेक्ट फिटिंग येईल. फक्त तुम्हाला ही गोलाकार शिलाई आणि गोलाकार मार्किंग करायची आहे, एवढं मात्र लक्षात घ्या. अस्तर कटिंग झालं, त्यानंतर आता हा ब्लाऊज पीसवर मी कटिंग करून घेतली. त्यानंतर ह्या बाहीची शिलाई झाली आणि याचा फायनल लुक तुम्हाला दाखवते. ही बघा, आपण लहान बाहीवरून ही मोठी बाही कटिंग केली, शिलाई केली आणि मी ती वेअर सुद्धा करून दाखवलेली आहे. ब्लाऊज फिटिंगलाही खूप छान बसलेला आहे, या बाहीची फिटिंगही खूप छान आलेली आहे आणि मागच्या बाजूने सुद्धा याची बाहीची फिटिंग बघा, सुंदर अशी ही आलेली आहे.